जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Dilip Surwade, माजी नगरसेवक, शिवसेना भुसावळ. भुसावळकर नागरिक बंधू भगिनींनो, सध्या भुसावळ शहरामध्ये काही समस्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि त्या समस्या सोडवणं हे अत्यंत आवश्यक आहे. पहिली सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे इथे पिण्याचं पाणी ही दहा ते पंधरा दिवसांनी लोकांना मिळत आहे. शेकडो नागरिकांनी पाण्याची बिले भरलेली आहेत, पण तरीसुद्धा त्यांना शुद्ध स्वच्छ पिण्याचं पाणी घरपोच नळातून उपलब्ध होताना दिसत नाही. दुसरा विषय, दुसरी समस्या ही विद्युतची आहे. लोक नियमित दरमहा बिलं भरत आहेत, परंतु महावितरण भुसावळ हे भुसावळकर नागरिकांना दररोज पुरेशी विद्युत पुरवण्याच्या बाबतीमध्ये अपयशी ठरली आहे आणि त्यामुळे दररोज अगदी अनियमितपणे वीज केव्हा जाईल याचा भरोसा राहिलेला नाही आणि म्हणून त्या समस्येच्यामुळे विद्यार्थी वर्ग, संपूर्ण भुसावळकर नागरिक, दुकानदार आणि विद्युत व्यवसायाशी निगडीत अशी जी असा जो एक वर्ग आहे तो संपूर्णपणे अत्यंत त्रस्त झालेला आहे आणि त्यामुळे रोजचं जे दिनक्रम आहे रोजचा तो खंडित झालेला आहे. तिसरी समस्या इथे विद पाणी आणि विद्युतच्या सोबतच एक अनपेक्षित परंतु उन्हाळ्याशी संबंधित, तापमानाशी संबंधित अशी एक समस्या तिसरी उद्भवलेली आहे आणि ती म्हणजे आपला जो शाळेतील एक विद्यार्थी वर्ग आहे ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत ज्या शिफ्टमध्ये विद्यार्थी वर्गामध्ये बसतात असे जे विद्यार्थी आहेत ते साधारण अकरा ते बारा वाजेच्या नंतर त्यांना आपल्या वर्गामध्ये तापमानवाढीमुळे, पाऊस लांबल्यामुळे जी काही उष्णता आणि जो घामाचं जे प्रमाण वाढलेलं आहे त्यामुळे विद्यार्थी वर्ग त्रस्त आहे. वर्गामध्ये पुरेसे पंखे नाहीत, कूलरची व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये हा विद्यार्थी वर्ग अस्वस्थ झालेला आहे. शिकवताना त्यांचं लक्ष लागत नाही, अभ्यास करण्यामध्ये अडचणी येत आहेत आणि त्यामुळे या समस्येने फार मोठे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. काही विद्यार्थ्यांना अशा अस्वस्थ वातावरणामध्ये पुरेशी हवा खेळती नसल्यामुळे काहींना भोवड येणे, चक्कर येणे, मळमळ येणे अशा प्रकारे विद्यार्थी वर्गाला त्रास होत आहे. आम्ही या तिन्ही समस्येचा विचार भुसावळ शिवसेना शहर शाखेने विचार केलेला आहे, त्यावर चर्चा झालेली आहे आणि म्हणून भुसावळकर नागरिक आणि विद्यार्थी वर्गाला या समस्येपासून काहीतरी आपल्याला दिलासा देता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुरू केले आहेत. पहिला प्रयत्न आम्ही संपूर्ण भुसावळकर नागरिक बंधूंना आपल्या घरी जे नगरपालिकेचे नळ आहेत त्यावर नियमितपणे जे काही शुद्ध स्वच्छ पाणी आहे ते मिळालं पाहिजे, कारण तो नागरिकांचा मूलभूत हक्क आहे. म्हणून त्यांना हे पिण्याचं पाणी नियमितपणे मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही गेल्या दोन ते तीन वर्षापासून सातत्याने वेगवेगळ्या प्रकारचे नगरपालिकेवर आंदोलनं केली आहेत. त्यातनं थोडीफार सुधारणा झाली, परंतु अजूनही हा प्रश्न म्हणावा तसा सुटलेला नाही. कारण याचं मूलभूत कारण असं आहे की या शहरामध्ये जी पाईपलाईन जीर्ण झालेली आहे ती जीर्ण झालेली पाईप पाईपलाईन ही अधूनमधून लिकेज होत आहे आणि या लिकेज होण्याचं प्रमाण इतकं मोठं झालेलं आहे की नगरपालिकेला दुरुस्त करण्याची इच्छा असूनसुद्धा काही ठिकाणी ते रिपेअर करताना अडचणी येत आहे. त्याचं मुख्य उत उदाहरण द्यायचं म्हटलं तर आपल्या बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही गेल्या पंधरवड्यापूर्वी तिथे आंदोलनं केले. आपणास ते वृत्तपत्रातून माहीतही आहे, परंतु अद्यापही नगरपालिकेची हालचाल झालेली नाही. त्यामुळे अशा पिण्याचं पाण्याचा प्र प्रश्न असेल, लिकेज दुरुस्तीचा प्रश्न असेल, हे प्रश्न अमृत योजनेशी निगडीत आहे. जोपर्यंत अमृत योजना या भुसावळ शहरामध्ये संपूर्णपणे यशस्वीपणे राबवली जाणार नाही तोपर्यंत भुसावळमध्ये हा प्रश्न आवासून उभा राहणार आहे. आणि त्यासाठी भुसावळकर नागरिक बंधू भगिनींना या दृष्टीने जागृत व्हावं लागेल की जे लोकप्रतिनिधी जे नगरपालिकेच्या आणि विधानसभा आणि लोकसभेच्या दृष्टीने जे प्रतिनिधित्व करतायत त्यांची ही जबाबदारी आहे. कारण याच्यासाठी लागणारा जो दीडशे कोटीच्या वर जो निधी आहे तो निधी अमृत योजनेला उपलब्ध झाल्याशिवाय हे काम मार्गी लागणार नाही. त्यामुळे ही सर्वात मोठी जबाबदारी आज भारतीय जनता पार्टीचे जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी ते कर्तव्याशी निगडीत आहे. त्यांनी या विषयात लक्ष घालावं, कारण हा विषय काही फक्त राजकारणाचा म्हणून नाही आहे, तो पिण्याचा पाण्याचा प्रश्न असा आहे की त्या त्याच्याशी संपूर्ण शहर निगडीत आहे आणि या शहरातील साधारण तीन लाख नागरिक याच्याशी त्यांचा विषय येतो, त्यांची ती समस्या आहे, ती सोडवली गेली पाहिजेत या दृष्टीने शिवसेनेची भूमिका आहे. दुसरं, विद्यार्थ्यांचा प्रश्न आम्ही सोडवण्याकरता त्याच दिवशी म्हणजे ज्या दिवशी एका नामांकित संस्थेमध्ये एका विद्यार्थ्याला भोवड आली तेव्हा लगेच आम्ही दुपारी तीन साडेतीनच्या दरम्यान महाशय गट शिक्षणाधिकारी यांना भेटून या बाबतीमध्ये सविस्तर कल्पना दिली आहे. त्यानंतर आमचा प्रयत्न अजून आहे की वेगळ्या ज्या खाजगी संस्था आहेत त्या संस्थांच्या चालक जे आहेत त्या संस्था चालकांशी समक्ष जाऊन बोलावं आणि विद्यार्थ्यांना पावसाळा जरी आता लवकर सुरू होणार असेल तरी येणारा काळ हा परत परत तो उष्णतेचा तापमानाचा येतच असतो. त्यामुळे येणारा मार्च, एप्रिल, मे हा जो पुढील पंचवीसमध्ये जो प्रश्न पुन्हा उपस्थित होईल त्याच्या आधीच संस्था चालकांनी एका वर्गामध्ये जास्तीत जास्त वातावरण कसं सुखद राहील, विद्यार्थ्यांना हवा खेळती कशी राहील या दृष्टीने पंखे असतील, कूलर असेल, अशी जी एक व्यवस्था आहे ती संस्था चालकांनी आणि शासनाने सुद्धा मा शिक संबंधित जे शिक्षणाधिकारी आहेत त्यांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं आणि मिटिंगा घेऊन पत्र देणे या बाबतीमध्ये त्यांनी सहकार्य करावं, जेणेकरून हा प्रश्न विद्यार्थ्यांच्या आरोग्य आणि मानसिकतेशी निगडीत आहे तो लवकर सुटावा आणि कायमस्वरूपी तो प्रश्न सतत सतत समोर येणार आहे, त्यामुळे त्या दृष्टीने प्रयत्न करावे अशी शिवसेनेची भूमिका आहे. तिसरं म्हणजे या शहरामध्ये हा जो प्रश्न उपस्थित होत आहे दोघं तिघं, या दोघं तिघं प्रश्नांमध्ये याच्याशी एक अजून एक प्रश्न निगडीत आहे, तो म्हणजे या शहराचं जर तापमान हे असंच वाढत राहिलं तर यामध्ये शहराचं जे तापमान वाढीमुळे संपूर्ण समाजजीवन हे प्रभावित होणार आहे, त्यांना त्रास होईल. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा ही तापमानाची समस्या आपल्यासमोर आ वासून उभी राहील. त्याच्या आधीच आपल्याजवळ एक वर्ष जे आहे दोन हजार चोवीसपासून या पावसाळ्यापासून आपण जर झाडं लावण्याचं काम जर हाती घेतलं तर या दृष्टीने एक चांगलं पाऊल पडेल. ते विधायक आहे आणि मानवी जीवनाच्या जीवनाशी ते निगडीत आहे. म्हणून आपण सर्वांना आपणा सर्वांना विनंती करतो की आपण आम्ही जे एक ग्रुपही तयार केलं आहे फेसबुक मोबाईलवर, त्या ग्रुपशी आपण सहभागी व्हावं. आम्ही वेळोवेळी फेसबुकवरही त्या दृष्टीने पोस्ट दिलेले आहेत. तर झाडं लावा भुसावळ वाचवा अशी आमची घोषणा आहे. आपण सर्वजण या दृष्टीने जागरूक होऊन या बाबतीमध्ये लक्ष घालावं आणि जमेल तसं आपल्या आजूबाजूला जी जागा असेल तिथे एक झाड का होईना आपल्या घरासमोर आपण त्याची निगा राखू शकतो. त्याला थोडंफार पाणी दिलं तरी एक चांगलं झाड आपल्या घरासमोर ते उभं राहील. जिथे जिथे आपल्याला शक्य होईल तिथे तिथे अशा वृक्ष मोहिमेमध्ये आपण सहभागी व्हा. जे काम करता येईल, जो वाटा उचलता येईल त्या दृष्टीने आपण सहकार्य करा असं या निमित्तानं मी आपल्या सर्वांना जाहीरपणे पुनश्च विनंती करतो. आणि या ज्या समस्या आहेत भुसावळ शहराच्या त्या जास्तीत जास्त आपण आपल्या सहभागाने त्या सोडवता येतील. आमची आपल्या सर्व तरुण मित्रांनाही विनंती आहे की शिवसेनेमध्ये आपण सहभागी व्हा. आपल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता आपण कटिबद्ध राहूया. कारण जोपर्यंत आपण आवाज उठवणार नाही, जोपर्यंत आपण ती मागणी करणार नाही, तोपर्यंत शासन सरकार हे या दृष्टीने लक्ष घालणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना पुनश्च आवाहन करतो, विनंती करतो की आपण शिवसेनेशी सहभागी व्हा, त्यांना पाठिंबा द्या. या समस्या आपल्या स्वतःच्या आहेत, सर्व भुसावळकर नागरिकांच्या आहेत, त्या सोडवण्यासाठी कत कटिबद्ध राहूया आणि सहकार्य करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.